मग मनस्वी तर कधी येणारच नाही. आणि कोण राहिलं?
नमस्कार, जय महाराष्ट्र. प्रभात समाचार लाईव्हमध्ये आपलं मी सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम वसई विरार शहर महानगरपालिकेची येणारी 15 तारीखचे जे इलेक्शन आहे आणि या इलेक्शनमध्ये गेली 35 वर्ष जे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी केलेला विकास आणि विकास ह्या मुद्द्यावरती अनेक चर्चा झाली आहे. फक्त लोकनेते हितेंद्र ठाकूर ज्या शहराचा विकास करू शकतात. आज आपल्याकडे प्रभाग 11मधून जे उमेदवार आले, सर्वप्रथम ओमरियनमध्ये उमेदवार आले. ओमरियनच्या वतीने सेक्रेटरी नात्याने मी सर्वांचं आपलं सर्वप्रथम स्वागत करतो. नंतर आपण आपल्या बातचीतकडे जाणार आहोत. गेली अनेक वर्ष निळे गावाचं एक भूमिपुत्र आणि जे नेतृत्व चांगलं ग्रामपंचायतपासून आतापर्यंत जे नेतृत्व लाभलेलं आहे घराण्याला आणि खानदानाला, त्यांचा वारसा आतापर्यंत आपले माजी सभापती आणि आताचे भावी उमेदवार म्हणून जे रिंगणात आहेत ते किशोरदादा पाटील आपल्याबरोबर आज चर्चा करणार आहेत. दादा, काय सांगाल, येणारं इलेक्शन हे टफ फाईट आहे, वातावरण टाईट आहे, काय सांगाल?
नाही नाही, कुठेच काय असं वातावरण टाईट, टफ फाईट वगैरे नाही. आपली ही जी पिवळा वादळ फिरते, आता तुम्ही बघत असाल, हा वादळ खूप जोर जोरात जोर जोरात सर्वीकडे जोर धरतोय. तर ह्याच्यामध्ये कुठे टफ फाईट वगैरे काही नाही आहे. लोकांनी हे एक वर्षात आणि मागच्या 5 वर्षात जो प्रशासक काळ होता आणि हे जे परिवर्तन एक वर्षात झाले, लोकांना हे परिवर्तन नाही पाहिजे. लोकांना नाव बदलणारे, शहराचे पण नाव बदलणारी लोकं नको आहे, रस्त्यावरचे खड्डे बदलणारी माणसं पाहिजेत.
नक्कीच दादा, आणखी एक असा प्रश्न आहे की तिन्ही पक्षामध्ये मी पाहिलं तर 3 पाटील आहेत.
अरे वा.
किशोर पाटील आहे, हितेश पाटील आहेत आणि दुसरे हितेश घरत आहेत आणि जीव पाटील आहे.
हितेश घरत आहे.
तर काय सांगाल, एक निळे गावातले नेतृत्व सर्व करण्यासाठी तयार आहेत आणि गेलं खानदान तुमचं नेतृत्व करत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, बघा, खानदान म्हणजे असं तुम्ही खानदान सांगून लोक तुम्हाला वोट नाही देत, लक्षात घ्या. कामं बघून वोट देतात. लोकांनी आता पुन्हा मला जो हा चान्स दिलेला आहे दादांनी आणि आप्पांनी, हा लोकांचा जो तुम्ही प्रेम जर मला बघाल माझ्या एरियामध्ये किंवा माझ्या इथे लोकांनी, ते त्यांचं हेच आहे का आम्ही दादांबरोबर काम केलेलं आहे. प्रशासक काळामध्ये पण दादांनी जेवढं मदत केलेली आहे आम्हाला किंवा कामामध्ये दादा तत्परता दाखवतात, त्या अनुषंगानेच ते मला पुन्हा निवडून त्यांना आणायचं आहे किंवा त्यांची मागणी आहे का दादा पुन्हा आम्हाला दादाच पाहिजेत. या ह्याच्यावरच आम्हाला हा तिकीट भेटतो. कुठच्या खानदानाचं किंवा हे सांगून लोकं आम्हाला कुठचीच वोट टाकत नाही आहेत. हे आपल्याला झालेल्या कामं, विकास कामं आमची बघितली जातात आणि त्याच्यावरच आपल्याला आमचा रिपोर्ट कार्ड बघूनच आम्हाला वोट देतात. तर हा कुठच्या खानदानाविषयी असा हे नाही.
साहेब, आपल्याला यावर्षी आपलेच काही मित्र निवडणुकीच्या अगोदरपर्यंत आपल्याबरोबर होते आणि ते आता आपले प्रतिस्पर्धी झालेले आहेत.
बरोबर.
त्यांच्याबरोबर आपल्याला हे रणांगण लढायचं आहे. मी युद्ध नाही म्हणणार, कारण युद्ध लढायला जातो शत्रूबरोबर लढलं जातं, पण आपलेच मित्र रणांगणामध्ये उतरलेले आहेत.
बरोबर.
काय वाटतं की यावरती?
नाही नाही, यावरती असं काही नाही आहे. लोक आपापल्या स्वार्थासाठी गेलेले आहेत हे सरळ सरळ दिसतंय. जे फक्त इलेक्शनच्या आधीपर्यंत
म्हणजे स्वार्थासाठी गेले की तिकीट मिळणार नाही म्हणून गेले असं वाटतं?
नाही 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 नाही, तिकीट मिळणार नाही असा विषय नाही सर.
कारण युवा नेतृत्व पुढे आलं आपल्याकडे लवकर.
युवांना तर नेहमी माझ्या मते आता इकडचे युवा आहेत त्यांना पण तेच वाटतं का आता युवा आले पाहिजेत, कारण युवा आला तरच राजकारण हे राजकारण राहतं, नाहीतर त्याच्यामध्ये नाही ते विषय होणं, जी ऊर्जा युवांची असते, जी कामं करण्याची ताकद त्यांची असते, ही आपल्याला आजच्या घडीला युवांचं येणं गरजेचं आहे या याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच. दादा, आणखी एक प्रश्न तुमच्यासाठी मला असं म्हणायचं आहे की बोलतात की वसई विरारमध्ये विकास झाला नाही. मला एक वैयक्तिक पत्रकार म्हणून वाटतो की वसई विरारचं एवढं इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या प्रकारचं डेव्हलप होतं आहे.
बरोबर.
5,000 रुपये स्क्वेअर फूटपासून 10,000 रुपये स्क्वेअर फूटपर्यंत एक असे टोलेजन स्क्वेअर फूटमध्ये रूम घेणारे इमारती उभे राहत आहेत.
बरोबर.
लोकांचे लोंढे आपल्याकडे निसते नालासोपारा वसई विरारमध्ये मुंबई नाही, अखंड देशामधून वर्ल्डमधून येणारे लोक आता नालासोपारा वसई विरारमध्ये राहायला लागले आहेत. मग हे डेव्हलप झालं. विरोधक जे बोलत आहेत की काय डेव्हलप नाही, डेव्हलप नाही, हे त्यांना काय उत्तर तुम्ही द्याल?
नाही, हे बघा, हे नेहमीचं आहे. दर इलेक्शनला त्यांच्याकडे दोनच मुद्दे असतात, एक तर ती 30-35 बोलतात वर्ष किंवा डेव्हलपमेंट नाही झालं. मी बोलतो पुढच्या 5 वर्षांतर ते 30वरनं 35वरनं आता 40वर येतील, पण पुढच्या वर्षी पण तेच असणार का 40 वर्ष झाले यांच्याकडे, तिथपर्यंत लोकं आम्हाला ज्या कामाची पावती देतात आहेत तेव्हा पण आज पण देतील आणि त्यांच्याकडे मग पुढच्या वर्षी 35च्या जागी 40 नंबर असेल, दुसरा काय बदलणार नाही आहे. कारण लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, कामावर दिलेलं असतं. आणि जे डेव्हलपमेंट तुम्ही जे बोलताय लोकं येतात आहेत वगैरे, तर काय येतात आहे, त्यांना काय इकडे जमतं? कारण आता होणारा आपलं जो डेव्हलपमेंट आहे आपल्या वसई विरारमध्ये हे त्यांना जमतं आहे. कुठेतरी मुंबईपासून जवळ एक चांगलं राहण्याचं ठिकाण आहे जिथे आता मुबलक पाणी आहे. पूर्वी आपल्या इथे पाणी नव्हतं, तर पाण्याच्या प्रश्नाच्याबद्दल तुम्हाला सर्वांना आपल्या पूर्ण आता वसई विरारला माहिती आहे का हा पाणीचा प्रश्न कोणी सोडवला. आपण जर ते पाणी प्रश्न नसता सोडवला तर आज इकडे जे मोठे मोठे टोलजंग तुम्ही बोलतात त्यांचे प्रॉब्लेम झाले असते. पण आता लोकं चांगल्या विभागात राहायला आवडलेलं आहे, आपलं डेव्हलपमेंट होतं आहे, आपल्या आजूबाजूचा परिसर डेव्हलप होतो आहे, अपलिफ्ट होतो आहे. फक्त रस्ते वगैरे नाही आहेत, तर आजूबाजूचे गार्डनपासून जे आपले रिझर्वेशन प्लॉट्स आहेत, जे आता दादांचा विषय होता, मोठे मोठे आपले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स होतात, तर हा डेव्हलपमेंटच आहे, हा डेव्हलपमेंटच आहे जो लोकांना बघायला भेटतोय. एका साईडला हरितपट्टा आहे, एका साईडला शहरी विभाग, लोकांना सर्व काही आपल्या वसई विरारमध्ये सामावून भेटलेलं आहे. आणि सर्व पूर्ण जगातनं आपला वाढणारा हा देश, आपला शहर आहे ज्याच्यामध्ये एवढा फास्ट पॉप्युलेशन वाढतं आहे, तरीही आपण त्यांना सोशल सर्व्हिस किंवा सिविक सर्व्हिसेस जे आहेत त्या एक चांगल्या प्रकारे पुरवले जातात.
200 पटीने वाढणारा जर आपलं पॉप्युलेशन आहे तर तिकडे पाण्याची टंचाई हा विषय नाही आहे. लोकांनी पाण्याची टंचाई 90 साली बघितलेलं, पण आता एवढ्या फास्ट वाढणाऱ्या याच्यामध्ये पण आपण मुबलक पाणी वगैरे देतोय, मुबलक सुविधा देतोय. हे 5 वर्ष प्रशासक होते, त्यामध्येही आपण त्याच्यामध्ये त्यांनी जी कामं थांबवली, नाहीतर हे अजून आपलं चांगलं झालं असतं.
नक्कीच नक्कीच. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर एक आराम करण्याचे दिवस होते, पक्षाने तुम्हाला संधी दिलेली आहे जनसेवा करण्याची आणि ही जनसेवा कशा प्रकारे करणार आहेत तर बहुजन विकास आघाडीचा जो विजय आहे तो तुम्ही खेचून आणणार आहेत, काय सांगाल लोकांना?
हे बघा, 39 वर्ष हायकोर्टातून सेवा केली, त्याबरोबर सगळ्या जजेसबरोबर संबंध आला. आता मला वाटतं की जनतेसमोर आपला विकास व्हावा आणि आपल्या वसई विरार नालासोपारा शहराचं नाव उज्ज्वल व्हावं, एवढीच इच्छा आहे. आणि मला हे संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
तेच प्रश्न दररोज, म्हणजे कोर्टामध्ये ज्यावेळी तुम्ही सिनियर क्लार्क म्हणून होते, ज्या पदावरती काम करत होता, त्यावेळी तुमच्या लक्षात आलं की प्रश्न तेच तेच आहेत, परत रिपीट होत आहेत आणि असेच प्रश्न विरोधक रिपीट करत आहेत, त्यांना तुमच्या एक वेगळ्या शैलीमध्ये, कायद्याच्या शैलीमध्ये कसं उत्तर द्याल?
हो. कायद्याच्या शैलीमध्ये उत्तर देणार म्हणजे सगळे म्हणतात की हायकोर्टाची पायरी चढू नका, तसंच वसई विरार नालासोपारामध्ये कोणीही विरोधकांनी आमची पायरी चढू नये.
नक्कीच नक्कीच. ताई काय सांगाल की घराण्याला नेतृत्व आहे, जसं मी आता किशोरदादांबरोबर बोललो, बापूंचे आणि आमचे चांगले मित्र होते, संबंध होते, अनेक लोक तुमच्याकडे आता पाहत आहेत की नवीन तडफदार जे नवीन दादांचं नेतृत्व ते तुम्ही पुढे चालवणार आहेत, ते कसं तुम्ही सामावून घेणार आहे सर्व?
बापूंचा वारसा आणि नवीनचा साथ आणि आप्पांचा आशीर्वाद ते घेऊन मी पुढे होणार आहे. एवढंच बोलणार की बस शिट्टीच येणार आहे आणि त्यांच्यासाठीच आम्ही चौघं उभे आहेत.
नक्कीच नक्कीच. नवीन दादा काय सांगाल, युवा नेतृत्व तुमच्याकडे होते आणि लेडीज आरक्षणामुळे आणि किंवा लेडीज सीटमुळे तुमची संधी ह्यावर्षी हुकलेली आहे आणि घरात संधी मिळालेली आहे आणि सर्व एवढं सामावून घेताना कशा पद्धतीने आहे?
संधी दिली त्यासाठी आप्पा आणि दादांचे मनपूर्वक धन्यवाद. कामं करत होतो, कामं करत राहू. संधी आम्ही काय आमच्या घराला वारसा आहे, तुम्ही बोलल्याप्रमाणे सामाजिक वारसा आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि एक वर्षात तुम्ही बघितलं आहे विकासाचं काय झालं आहे ते. विकास कोणाला दिसला असेल, काय दिसला असेल. ओमरियनचं माझं जुनं संबंध आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. इकडे माझे सगळेच चांगले वैयक्तिक संबंध पण आहेत, त्यांची कामं तुम्हाला लाईट रोड सांगायची गरज नाही. इथे कोण करतं आहे काम. दुसरा पक्ष तुम्ही एखादा येणाऱ्या उमेदवार जे आहेत त्यांना तुम्ही विचारा, तुम्ही राहता कुठे. एकही उमेदवार वॉर्ड सोडाव होळम साहेब प्रभागातला पण नाही आहे.
मी तर वॉर्डचं पण नाही बोलत, प्रभागातलं आहेत का?
नक्कीच.
प्रभागाच्या बाहेरचे आहेत.
बाहेरून आलेले उमेदवार.
बाहेरून आलेले उमेदवार आहेत.
म्हणजे तसे आम्ही अनेक वेळा प्रश्न केले आहेत, मी त्या उमेदवारांना पण प्रश्न केला आहे, वसई सोडून तुम्हाला आमच्या 11मध्ये यावं लागलं, आमचा बालकिल्ला आहे बहुजन विकास आघाडीचा, इथे तुम्ही का आलात असा आजच प्रश्न केलेला आहे.
धन्यवाद. महापालिकेची निवडणूक आहे, महापालिकेचेच मुद्दे आले पाहिजेत. लाईट, रस्ते. तुम्हाला जर एखाद्यांना इकडे जे तुमचे पाणी भरणं, लाईट, तुम्ही कोणाला फोन करणार? जे इकडचे स्थायिक आहेत, जे तुम्हाला इकडे नेहमीच मदत करतात त्यांना मदत करणार. कोणी तुम्हाला अंधेरीवरून येऊन मदत नाही करणार आहे. अंधेरीला यायला म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही कोणासाठी काय, हे सगळे शिफ्टेड आहेत इकडे. हे स्थायिक उमेदवार आणि सगळे शिकलेले उमेदवार आहेत. सगळ्यांना विनंती आहे, जे येणारे उमेदवार त्यांची पण पार्श्वभूमी तपासा.
आणखी एक सर तुम्हाला प्रश्न आहे, लोकनेते हितेंद्र ठाकूर गेले अनेक वर्ष, 15 वर्ष तरी 3-3 4-4 आमदार घेऊनसुद्धा कुठेही मंत्रिपदाची आशा नाही केली, कारण माझ्या वसईचा विकास पाहिजे, मला पाणी पाहिजे, मला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झालं पाहिजे आणि हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे कार्य झालं पाहिजे ते उमेदवारांना कशा पद्धतीने तुम्ही सांगितलं आहे?
नाही समजलं.
लोकनेते हितेंद्र ठाकूर गेले अनेक वर्ष त्यांना मंत्रिपद ऑफर होती, प्रत्येक पक्षाकडून ऑफर होती की बाबा रे तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय तर तुम्हाला आम्ही मंत्रिपद देतो, पण लोकनेते हितेंद्र ठाकूरने कधीही मंत्रिपद घेतलं नाही.
ओके.
त्यांनी सांगितलं वसई विरारचा जो विकास झाला पाहिजे, म्हणजे पाण्याचे जर प्रश्न असतील ते सुटले पाहिजेत, अशा प्रकारचे काही योजना मागून घेतले.
त्याच्या सगळ्यात मोठं उदाहरण आहे सूर्या प्रकल्प.
पण हां, हो, यस, त्याच्यावरतीच मला बोलायचं, बोला.
सूर्या प्रकल्प जेव्हा आपल्याकडे आलं तेव्हा पहिली म्हणजे पत्रकार आहेत तुम्ही, मंत्रिपदाची ऑफर होती पण ती धुडकावली आणि सूर्या प्रकल्प आपल्याकडे आणला.
नक्कीच. दादा, शेवटचा प्रश्न, तुमचा वेळ वाया नाही घालणार, 10 वाजेपर्यंत आहे. आपले सर्व पॅनलला निवडून आणण्यासाठी या प्रिय मतदार बंधू भगिनींना काय आवाहन कराल?
एवढंच आवाहन करेन का जी माणसं तुमच्याबरोबर आज इकडे उभी आहेत किंवा जी माणसं तुमच्या 365 दिवस जवळ असतात आणि तुमच्या कामासाठी जे उभे राहतात जागेवर, अशा लोकांनाच तुम्ही निवडून द्या, ना की जे बाहेरनं आलेल्या ज्यांचे तुम्ही जवळ आपल्या आजूबाजूला काय झालं तर आपण आपल्या जवळच्यांना बघतो, शेजाऱ्यांना पाजाऱ्यांना बघतो. तसंच हे आहे, हा लोकल बॉडी इलेक्शन आहे, ते इकडे जे तुमच्याबरोबर असतात 365 दिवस त्यांनाच ही तुम्ही मदत केली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपला बहुजन विकास आघाडी हा पक्ष सर्वीकडे पसरलेला आहे, त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी आपले उभे आहेत. जे रस्त्यावर तुम्ही कुठे पण काही असलं ते रस्त्यावर उभे राहतात, तर अशा लोकांनाच तुम्ही निवडून दिलं पाहिजे जे आपल्याबरोबर कायमचे असतात.
नक्कीच. आताच आपण पाहिलं की प्रभाग 11मध्ये स्थानिक जे बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक पदासाठी उमेदवार जे उपस्थित आपल्याबरोबर होते त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी बोलले तुमच्या जवळचे आणि स्थानिक आणि ओळखीचे उमेदवार हक्काने आम्ही त्यांच्या घरी रात्रंदिवसभर राहू शकतो आणि आजपर्यंत गेलो. त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी एवढ्या वर्षात जो राखलेला गट आहे तो शाबीत ठेवण्यासाठी अतोनात प्रयत्न चालू आहेत आणि तो गट नक्कीच राखणार आणि पिवळा वादळ येणार हे 15 तारखेला धडकणार आणि 16 तारखेला आहे तो नक्कीच बहुजन विकास आघाडीचा महापौर बसेल अशी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you साहेब, नमस्ते.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.